नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कोकण कृती विभागाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी पेट्रोलिंग दरम्यान नवी मुंबई हद्दीत गस्त करीत असताना मौजे जुहूनगर पाम बीच रोड वाशी या ठिकाणी आले असता एका इसम संशयितरित्या फिरत असल्याचे आढळून आले. सदर इसमाकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याचे नाव रमजान इमाम शेख, वय वर्षे पंचवीस, राहणार नवी मुंबई, जिल्हा ठाणे असे कळवले. त्यावेळी त्याची पंचसक्षम घेण्यात आलेल्या अंगझडती दरम्यान सुमारे दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा अठ्ठावीस ग्रॅम वजनाचा मेफेड्रोन हा अंमली पदार्थ आणि रोख रुपये पाच हजार सातशे एकवीस रुपये रोख रक्कम आणि ओप्पो कंपनीचा मोबाईल मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पंचसक्षम मुद्देमाल जागीच सील करून वरील इसम नामे रमजान इमाम शेख, वयवर्षे पंचवीस यास मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपी यांचे विरुद्ध A P M C police Thane Navi Mumbai येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे तीस दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा कलम आठ क बावीस ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री काळे, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कोकण कृती विभाग हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या विशेष पोलीस महानिरीक्षक श्रीमती शारदा राऊत, पोलीस उपमहानिरीक्षक श्री प्रवीण पाटील, पोलीस अधीक्षक श्री गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक श्री रामचंद्र मोहिते, पोलीस निरीक्षक श्रीमती वैशाली घोरपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उमेश भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री you R Kale, police उपनिरीक्षक श्री सुहास तावडे, पोलीस हवालदार मोरे, पोलीस हवालदार जितेंद्र कांबळे, पोलीस हवालदार जितेंद्र चव्हाण, पोलीस शिपाई भोईर, पोलीस शिपाई मांडवे, पोलीस शिपाई कोले, पोलीस शिपाई सागर नेरकर, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कोकण कृती विभाग यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली. यावेळी पोलीस अधीक्षक श्री गणेश इंगळे यांनी सांगितले की महाराष्ट्र राज्यात पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे मार्गदर्शन आणि अप्पर पोलीस महासंचालक राज्य गुन्हे अन्वेषण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे नियंत्रण आणि देखरेखीखाली तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक यांचे अधिपत्याखाली अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे उद्देश अंमली पदार्थ सेवनाची सवय लागलेल्या व्यक्तींचे पुनर्वसन करणे तसेच अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांबाबत व्यापक जनजागृती करणे असा आहे. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही ठिकाणी अवैध अंमली पदार्थाची विक्री, साठा, वाहतूक किंवा तस्करीच्या अनुषंगाने कोणतीही गोपनीय माहिती असल्यास अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स यांच्याकडे संपर्क साधावा. संबंधित माहिती देणारे व्यक्तीचे नाव आणि माहिती गोपनीय ठेवण्यात येईल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.